किंमत सांगायला ऐंशी हजार.
देण्या घेण्यात तुमचं गाव अं, सांगा ना.
होईल ना. वरुड.
नाव?
काका नरवडे.
मोबाईल नंबर द्या.
एकोणनव्वद नव्याण्णव दोनशे तीस दोनशे पंचावन्न.
पहा मित्रांनो, शेतकऱ्याचे बैल जोड आहे पहा आणि एकदम गरीब आहे आणि टायरला चाल टायरला आणलेले आहेत का हो? टायरला चाललेले कोण्या कारखान्याला आणलेले आहेत? होय, कोण्या कारखान्याला आणलेले आहेत?
हे गंगामायाला.
गंगामायाला चाललेले बैल आहेत पहा मित्रांनो. आणि सांगायला एकदम किंमत कमी सांगतेत पहा, एकदम गरम आहेत हे पहा. आ अ आवरून धरा, काय काय श्री आवरून धरा. पहा मित्रांनो, एकदम चपळ असे बैल आहेत पहा.
ओ ओ अरे राजू. हो.
सांगायला ऐंशी हजार सांगितले ते ना. जर तुम्हाला टायरला जर खरेदी करायची असेल तर आवरून धरा. कासरे कासरे आवरून धरा. हे पहा, पहा, कॉल करू शकता, एकदम असे गरम आहेत.